तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी अंजीरने दाखवून दिलं मी सुद्धा काय चीज आहे. खूप सुंदर असं पाहायला. तर बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल आजचं मैदानाबद्दल?
मैदान काय अतिशय सुंदर आहे आणि महत्वाचं म्हणजे की बैल आपला काय असा म्हणजे हलक्यातला नाही, बैल पहिल्यापासून मग चर्चेतला आहे, फक्त पायऱ्यापासून गाठाव आपला आदमास राहिला होता. आज नियोजन केलं विजय मदने माळशिरस ते आपलं नियोजन करतात.
बर, म्हणजे विजू शेटने नियोजन केलं.
हा, बैल आम्हाला फाटी वेस्तोरी माहीत नव्हता की आपल्याला बैल कुठला पळायचा आहे.
बर, कोणावर पळला आज?
बैल देवासंग पळला, काय ना अमोल लायगुडे 77 77 गुळसाळ्याचा देवा. हा हा, अक्षय सचिन काका सिद्धंती तो.
त्यांच्या देवावर पळाला. खूप वेळा असं ऐकण्यात आलं होतं की कुठेतरी पायऱ्या वाचून माग, म्हणजे नाही का पायऱ्या वाचून मागं राहिलेला नंदी, बरोबर आहे का?
हा हा, पायऱ्यापासून मागे राहण्याला म्हणजे काय करायचं, आम्ही घरचीच गाडी पळत होतो आतापर्यंत. मला वाटतं आता दुसरंच मैदान आहे की बैल फुडून पळावलाय.
बर,
तर ह्याच्या आधी आमची घरची गाडी वडकीत बी राहिली होती, 3 नंबर केलता दत्त जयंतीला मोठ्या मैदानात.
आज किती गटात पळालेला आज?
आज 9व्या गटात पळालो आणि 6व्या सीमित.
नवव्या गटात. कोणाच्या नावावर पळाला आज आपला नंदी?
गाडी मध्यानेच कोणा नाव पळावली काय मला, आपली पावती 30 मध्ये होती. मला म्हणली खाली येऊन बैल खाली घेऊन ये, खाली नेऊन बैल झोपला आणि 9व्यात पळावली गाडी.
बर, आता खूप जण आपले वीज भाऊकडून लय जण नियोजन करते, बरोबर आहे काय?
हा हा हा, नाही ते आमचं नियोजन करणार म्हणजे आमचं पहिल्यापासून, म्हणजे मी आज शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीचे आज उभा आहे, ते त्यांच्यामुळेच उभा आहे फक्त.
हां, तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात काय म्हणून ओळखलं जातं? कारण तुम्ही जॉकी म्हणून एक,
हा, मी पहिल्यापासून जॉकी म्हणून माझ्याकडे पहिली बैल सांभाळायची. मी हळूहळू मला विजय मदने संजय मदन्याने मदत करून करून मी ड्रायव्हर झालोय, त्यांनीच मला ड्रायव्हर केलंय.
आता कुठल्या नावाने ओळखलं जात आहे तुम्ही?
मला महाराष्ट्र केसरी शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी म्हणून ओळखते.
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी.
शिंदेवाडी.
काय सांगताल, आजचा अनुभव सर्वात वेगळा असणार, बरोबर आहे का?
हो, आता अनुभवाचा म्हणजे आता कसा का कुणाची नावं घ्यायची नाहीत काय नाहीत. आपली ह्याच्या अगोदर 2-4 वेळा टक्कर झालेली आहे.
बर,
आपलं बैलांना आपल्याला कधीच नाही, म्हणजे ह्याच्या आधी 3-4 वेळा टक्कर जातात, बैलांना आपल्याला नाराज नाही केलेलं कधी.
कधीच नाराज नाही केलं.
हा, तो नंदी म्हणजे बैलाचं नाव नाही घ्यायचं, जे गाडी मारली त्याला तो बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे तो.
बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणतात, बरोबर आहे.
आज आपण मारले म्हणून हुरळून जायचं नाही, तो बैल म्हणजे बैलच आहे, त्याला कुणीच नाद करू शकत नाही.
पण आज कुठेतरी आनंद असेलच एक,
हा, आनंद राहणारच की अहो त्या बैलाची गाडी मारायची म्हणजे जोक नाही आता सध्याला, त्याची बराबरी करणं.
कारण की त्याची बराबरी करणं बैलगाडा क्षेत्रात
आपल्याला बैल आल्यावर खाली भरपूर अडचणी आलत्या.
हा काय असतं बाबा, एक वेगळा आनंद असतो. खूप जणांनी आता विचारायला सुद्धा आले असतं. काय कसं असतं, जेव्हा आपला नंदी पळत असून अंधारात असतो तरी लोक येत नाहीत, बरोबर आहे का?
नाही बरोबर, लोक म्हणजे अहो काही आता एवढा ग्रुप आहे हे म्हणजे ह्यो बैल आता आला एक महिनापूर्वी, आपल्याकडे 2-4 बैल बी होती, पण पोरांनी कवा असं नाराज केलेला नाही, कवा बैल पळ नाही की बाबा आपण जायचं कसं काय, पोरं कामधंदा सोडून येतली, निम्मी अरे सगळी पोरं कामावली, सगळी कामधंदा सोडून येते आपल्यासाठी
पण बर बर, म्हणजे सगळं कुठं काम करत हा नाद जोपासताय तुम्ही.
जोपासता. हा,
घरची परिस्थिती किती आहे, कशी आहे तुमच्या?
आपल्या घरची परिस्थिती बी चांगली आहे, चांगली शेटच्या घरची बी एक नंबर परिस्थिती आहे, आपल्या घरची शेट बी आपल्याला काय कमी पडून देत नाहीत.
चांगली आहे परिस्थिती.
महत्वाचं म्हणजे
आज म्हणजे कित्येक वेळा लढत झाली असेल, पण आज वेगळा म्हणजे चांगलं
ते आता कसं झालं, आता लढत झाली म्हणजे आपली मुंबईत बिनजोडला ह्याला हे होती, पण आज गावा शेजारी मैदान, आपलं गाव पण इथून जवळच आहे.
मान राखला म्हणता येईल आपल्या गावच्या मैदानात.
मान राखला बैलांना, इज्जत ठेवली गा. हा, शेजारच्या मैदानात आपली इज्जत ठेवली की बाबा आपली ओळख आहे इथं, पण तशी ओळख बी ठेवली बैलांना, बाबा पळत्यात बैल, हाय ड्रायव्हरच्या पाशी बैल चांगला पळतो.
आता तुम्ही एक जॉकी आहे, बैलगाडा क्षेत्रात सर्वात जास्त अनुभव चांगले आणि वाईट तुम्ही घेत असाल, बरोबर आहे का?
हा अहो सगळा अनुभव घेतलेला आहे ते.
पण सर्वात जास्त बाबा कुठला आहे अंजीर पळताना सर्वात जास्त वाईट अनुभव कुठले आहेत बैलगाडा क्षेत्रातले?
वाईट अनुभव भरपूर आहे. तर एक मागच्या 15-20 दिवसात बैल उतरवला आम्ही, आम्हाला पायऱ्याला बैल कोणी दिला नाही कोणीला.
कुणीच दिला नाही.
आम्ही घरची माहिती गाडी 2 मैदान पळावली.
घरची गाडी कशी पळते का राहिली का?
घरची गाडी आता कुणाला पण मारू शकते. फक्त काय विषय होतो, पोर आपल्याकडे ह्या एक सगळी नवीन ग्रुप आहे, म्हणजे नवीन मधली पोरं आहे.
हां
आम्ही तिघं चौघ, एक मोठा भाऊ आहे आमचा धनराज शिंदे, तो बैल एक दोन्ही बैल तो सोडतो, ह्यो बारका भाऊ आहे तो एक सोडतो.
बर बर,
पण कसं होतं बैल धराय करायला जरा अपदा होती, त्याच्यामुळे फोडून हा घरची आणत नाही.
त्यामुळे घरची गाडी जास्त पळवत,
मुंबईत बैल असला कसं मुंबईत शेटबीट येते त्यामुळे. हा हा वडकी दत्त जयंतीला ह्या गाडीने 3 नंबर केला ते.
म्हणजे वडकी सुद्धा गाडी राहिली, म्हणजे कुठेतरी हातबल कमी पडतंय, नाहीतर घरची गाडी सुद्धा.
हा बॅकिंग बिकिंग पोरांचं भरपूर आहे, फक्त अनुभव कमी आहे ह्यातला.
बर, अनुभव, कारण बैलगाडी क्षेत्रात अनुभव खूप महत्वाचा आहे, कारण की हे
हा धराय सोडायचा अनुभव कमी आहे. हा ग्रुप मोठा आहे तसा, ग्रुप मग 100-150 जणांचा आहे. फक्त विषय असा आहे की पोरं धराय कमी आहेत.
धराय कमी.
कैलासवासी नाग्या शिवा ग्रुप शिंदेवाडी म्हणून आम्हाला ओळखतात कुठं बी. आमची बैल पहिली बी पळत होती चांगली.
बर,
नाग्या बिग्या आमचा एक बैल मेलेला आहे, बैल एक नंबरात पळत होती पहिल्यापासून.
तुमच्याकडे काय उत्कृष्ट जॉकी म्हणजे चांगलं, कारण की आत्ताच्या नवीन पिढीमध्ये एक चांगलं जॉकी म्हणून बघितलं तर एक नाही का प्रामाणिक म्हणून, आज कुठल्या कुठल्या गाडीवर बसलेलं?
हा हा आज अनुभायांचा काशी एक हाणला आणि आपल्याकडे बांधील गाडी असते भाऊसाहेब भुजबळ शिरसटवाडी, त्यांची एक हाणली, ती क्वार्टर फायनलला पात्र झाली.
बर
अनुभाईची फायनल झाली, फक्त गाडी आग माग लागल्यामुळे अनुभाईची गाडी मी छोट्याला हाणायला लावली.
बर,
आणि माझ्या स्वतःची गाडी मी कवाच पळवत नाही घरच्या बैलांची.
हां, आज कुणी आणली?
आज ही गाडी चेतन नाही, चेतन ड्रायव्हर कारुंड्याचा. म्हणजे स्वतःची बैल मी कधीच पळवत नाही, की एक नंबरचा जरी बैल आला तरी मी कवाच पळवत नाही.
चेतन ड्रायव्हरने आणली. आज सुद्धा त्यांनीच पळवले, कसा आनंद आहे, कारण की ते
हा त्यांनीच पळवलं. हा हा मी इतका मोठा जॉकी पण मी बैल धराय पुढे थांबलेला, बैलापाशी बी गेलो नाही खाली.
बर आज बैलदारा थांबलेला, आजचा अनुभवच वेगळा असेल.
हा अनुभव वेगळा, आनंद वेगळा.
आणि
त्या बैलांना नाही काय केलं ना आता 6 महिने माझ्यापासून नुसतं बसून खाल्लं तरी चालेल.
आज गावापासलं मैदान आहे, मान राखला तर
गावापासलं हा गावापासलं मैदान आहे. बैलांना मुंबईत बी कधी नाराज केला नाही. बैलांना शरीराला सहजासहजी मार नाही खाल्लेला.
अजून मार नाही खाल्ला.
हा सहजासहजी तर नाही खाल्ला.
150 किती तरी गुलाल आहेत आपल्या अंजीरचे?
हा
महाराष्ट्र केसरीचा किताब
बैलाचं बिनजोडचं 100 आदतपणापासून एक 100-150 गुण बिनजोड झाले त्या बैलाच्या प्लसच असतेल्या.
100. हा,
50 एक शर्यत हरलेल्या चुकून आपण आपला बैल बिल कमी पळला काय पळला, पण बैलाकडनं अजून शर्यत नाही हरलेली आपल्या.
3 फेऱ्यात किती गुलाल आहेत
3 फेऱ्याला आपण बैल जास्त करून पळवलेलाच नाही.
बिनजोडला?
कदमवाडीचा मानाच्या मैदानात 1 नंबर केलता तेजान दोन्ही शिरीष बोरचा.
बर,
आता दत्त जयंतीला बी 3 नंबर केलता.
आता काय अपेक्षा इथनं पुढं, कारण की आज असं आहे की आज सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यासारखंच आहे तुमच्या, काहीच नाही फक्त
अपेक्षा काहीच नाही. हा अपेक्षा काहीच नाही. ती करेल ती करेल, त्यांनी 1 नंबर करू दे नाही तर 8 नंबर करू दे, आपल्याला अपेक्षा काय नाही.
विजूभाऊंचं लय लागलं.
आम्हाला युजभाऊन भरपूर सहकार्य केलं, त्याच्यामुळे आम्ही काय ती म्हणतील तसंच.
प्रत्येक जण म्हणतो म्हणजे खूप गाड्या आपल्या विजू शेठच्या नावावर बी पळतात, प्रत्येक जण म्हणजे खूप जणांच्या तोंडातून ऐकलंय विजूभाऊ मधने विजूभाऊ मधने हे नियोजन करतात, त्यांचं काय आहे, कसं बैलगाडी सर तुमचा हात माग कसं आहे?
हा ओरिजिनल नियोजनात बादशाजी म्हणतात का ती रान कसं आहे, कुठला बैल ह्या रानाला पळ, कुठला बैल त्या रानाला पळ, कुठल्या बैलात कुठं.
म्हणजे आज सांगून
आपलं सांगून सांगून गाडी ठेवली त्यांना, तुला काय करायचं म्हणजे तू बैल घेऊन ये, तुला गाडी राहण्यासारखी कुणी बी लागून तुझी गाडी राहण्यासारखा बैल घातला.
बर,
फक्त बैल सांगितलं नाही, फाटी वेस तर बैल झुपल्यावर आम्हाला कळलं की आपल्याला देव आहे.
देवा आणि ह्या सारखाच अंजीर सारखाच देवा सुद्धा, म्हणजे आखीवर एक सगळं सेम तसं आहे, डुप्लिकेटच आहे.
आणि तो बैल आता एक नंबर मधलाच आहे, तो बैल काय हलका नाही, तो परत हा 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 ते साजच जुळलाय अक्का, हा साजच जुळलाय.
बरं, ही जोडी आता पुढं भाऊ कसं नियोजन करणार?
आता ती मधन्यांच्या मनात असले तर ही गाडी 100% पुढे पडेल कुठं पण.
100% करणार.
हा
मित्रांनो, आज सुंदर अशी गाडी पाहिली, आपल्या बैलगाडी क्षेत्रातील देव ज्याला मानतात त्या सीमेत पळून फायनलसाठी पात्र झाली गाडी.
हा धन्यवाद दादा.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि असेच पुढे वाटचाल करत राहा आणि असे नवीन नवीन नंदी समोर घेऊन जावा.
हो हो धन्यवाद.